नमस्कार मंडळी, माझं नाव देवराज उगवे, मी कोल्हापूरचा आहे.
नमस्कार सर.
तर आपण गेल्या वर्षी हे लटके साहेब आहेत, तर ह्यांना आपण पिंपळगावमध्ये गेल्या वर्षी रोहित शिंदे आणि मी, आम्ही दोघांनी ह्यांना ऊसासाठी ट्रीटमेंट दिली होती. तर आपण त्यांचा अनुभव ऐकून घेऊया की त्यांना काय अनुभव आला, तर आपण त्यांना विचारूया. तर साहेब नमस्कार.
नमस्कार सर. नमस्कार.
तर तुमचं नाव, गाव आणि आपण कोणत्या जातीच्या ऊसाला ट्रीटमेंट दिली होती हे आपल्या दर्शकांना सांगा.
माझे नाव सर गणपती कोंडीबा लटके, राहणार पींपळगाव, तालुका भुदरगड, जिल्हा कोल्हापूर.
ओके.
मी आतापर्यंत ऊस लावण करतोच, पण तुमच्याकडनं जे ट्रीटमेंट मला मिळाली त्या ट्रीटमेंटच्या आधारे मी ऊसाची लागण केली.
हं, हं,
पण एवढा मला ऊस मला समाधानकारक इतका वाटला की आतापर्यंत मला असं कधी ट्रीटमेंट ऊसाची म्हणजे वाढ झालेली नव्हती.
हं. ओके.
ती वाढ एवढी सुंदर वाढली, दोन्ही पेरामधलं अंतर वाढलं, ऊसाची जाडी वाढली.
ओके. ओके.
रासायनिक खतांचा मात्रा मी एकदम नगण्य म्हणजे 50% आणला.
बरं.
सुरुवातीला मी मला वाटतं 3 फवारण्या केल्या, एक आळवणी केली.
हं,
बेसल डोस जो असतो तो मी काय दिला नाही.
हं.
डायरेक्ट भरणीच्या वेळात मी खताचा जो मात्रा आहे ते तुमचं भूमिधन आणि खत हे मिक्स करून मी भरणी केली.
ओके. बरं. हं.
त्याच्यानंतर माझी काय परत मी खत घातलेलं नाही.
नाही आहे.
त्यामुळे आता माझा ऊस मला इतका भारी वाटायला आहे, समाधानकारक म्हणजे पीक आलेलं आहे.
बरं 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 बरं.
ते ऊसाची जात आहे माझी, म्हणजे आता जी लावलेली आहे ती 13-13-374 ही SNK ही रोपं मी 5 रुपये 60 पैशाला आणून लावली होती.
हं. हां. हां. बरं बरं बरं.
मग आता एका एका रोपाची अशी भारी उंची वाढलेली आहे.
बरं.
दुसरी आणि एक लावण केली म्हणजे 18-121, तो पलीकडचा प्लॉट आहे.
1821. बरं. अच्छा अच्छा.
असं एकंदर मी 1 एकरामध्ये मी तुमची GP agri technology वापर केल्यामुळे मला समाधान वाटते.
हं.
आणि आताच तालुका कृषी अधिकारी हे ठिबक सिंचन पाहणी करण्यासाठी आले होते, सकाळीच आले होते, आज सकाळी आले होते.
बरं. अच्छा. कधी आले होते? आजच सकाळी आले होते. बरं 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 बरं.
त्यांनी ऊस बघून एवढं त्याला समाधान वाटलं की फार सुंदर ऊस काढला आणि तुम्ही आमच्या तालुक्या स्पर्धेत का भाग घेतला नाही असा त्यांनी मला प्रश्न विचारला.
हं. अरे वा, म्हणजे ऊस बघून तुम्हाला स्पर्धेमध्ये भाग घ्यायला लावला.
ऊस होय, आणि आज ऑफिसमध्ये या आणि पहिला फॉर्म भरा म्हटले, एवढा सुंदर ऊस काढला आणि फॉर्म का घेतला नाही?
अरे वा. बर बर.
मग म्हटलं ठीक आहे साहेब, मी दुपार नाही नाही कधीच नाही आलेला असं, नाही नाही.
ह्याच्या आधी असा अनुभव आला होता का तुम्हाला? कधीच नाही. किती वर्ष झालं करताय?
आता मी जवळ 15 वर्ष जरी मी ह्या शेतात ऊस घेतोय पण असं माझं पीक कधीच यायला नाही.
आणि आपण गेल्या वर्षी पहिल्यांदाच वापरलंय आणि पहिल्यांदा वापरून तुम्हाला असा अनुभव आला की कृषी अधिकारी सुद्धा म्हणले की एवढा सुंदर ऊस आलाय आणि स्पर्धेमध्ये भाग घ्या.
वापरलं पहिल्यांदाच वापरलं, असा अनुभव आलो. होय, आणि सुंदर ऊस काढला. हो हो, भाग्य. हो हो, अभिनंदन, thank you साहेब.
वा वा, अभिनंदन. <laughs> खूप छान.
तुमचं मार्गदर्शनामुळे मी आज एवढे चांगले म्हणजे
नाही नाही, तुमचे पण कष्ट आहे साहेब. आम्ही मार्गदर्शन जरी केलं तरी ती देवाची कृपा आहे की देवाच्या माध्यमातून आम्हाला सेवा करायची संधी मिळाली.
नाही नाही नाही, ही जी सेवा टेक्निक जी आहे ते आता पण आमच्यापर्यंत पोचलं नव्हतं, आता पोचलं.
हां, पोहोचलो नव्हतो.
परत मी आता 1 एकर लावण करतोय, त्यासाठी तुमच्याकडून मला आणखी मला मदत हवी आहे ह्या वर्षी.
हां हां हां. 100% 100% आपलं पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला लाभेल.
कारण आता जे बेसल डोस जो आहे तुमचा GP ॲग्रीचा काय ते असेल, भूमिधन असेल, ते मला लावायच्या अगोदर, मी आता काय डोळा पद्धत लावणार नाही, मी कांडी करून ह्याच ह्याचं बी लावणार आहे तिकडं.
हं. हो हो हो. अच्छा अच्छा अच्छा. बरं बरं बरं.
मला त्याचं तुम्हाला सहकार्य आम्हाला हवं आहे.
100% निश्चित.
Okay sir.
तुम्हाला एवढा सुंदर अनुभव आला आणि एवढा चांगला अनुभव आला की लोकसुद्धा तुम्हाला सांगायला लागलेत.
मला सुरुवातीला लोक म्हणत होते साहेब की काय तुम्ही हे कशाला करायला असं काय, तर मी म्हटलं प्रयोग करायला काय बिघडलं.
हां हां. <laughs> बरोबर.
मग प्रयोग केला तर आता लोक म्हणतात खरोखर वीज चांगला आला आहे आणि आमचं सगळं रासायनिक खतं घालून आमची पिकं एवढी आली नाही तेवढं तुमची आल्यात.
हं. आले नाही. अगदी बरोबर आहे. नाही, खूप छान.
त्यामुळे लोकांनी असं सहकार्य करायला पाहिजे आणि घेतलं पाहिजे, नवीन नवीन टेक्निक शिकलं पाहिजे.
घेतलं. हा, मला तेच विचारतो की शेतकऱ्यांना काय सल्ला असेल तुमचा?
सल्ला सर माझा तर आहे की हे तुमची नवीन टेक्नॉलॉजी आहे ती प्रत्येक शेतकऱ्यानं थोडी का असं आत्मसात करून थोडं क्षेत्र सुरुवातीला अनुभवातील करावं आणि एक दुसरं क्षेत्र तुम्ही रासायनिक खत वापरून करावं.
हं, हं, हं. अगदी बरोबर. अनुभव बरोबर. अगदी बरोबर.
दोन्हीची तुलना करून जे तुम्हाला योग्य वाटते त्याचा उपयोग आपण करावा.
बरोबर. अगदी अगदी बरोबर.
मिक्स.
खूप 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 धन्यवाद सर.
ओके सर, धन्यवाद सर.
आणि खूप छान वाटलं तुमच्याशी बोलून आणि एवढा तुम्हाला अनुभव आला, तुमच्या चेहऱ्यावरची स्माईल बघून आम्हाला तर खूप भारी वाटलं.
ओके. नाही नाही, मी समाधानी आहे सर, खरोखर समाधानी आहे.
<laughs> खूप नाही, खरोखर खूप छान.
हां,
आणि तुम्हाला इथून पुढे शुभेच्छा आणि आमचं पूर्ण मार्गदर्शन तुम्हाला इथून पुढे लाभेल.
ओके ओके, धन्यवाद सर, धन्यवाद सर.
खूप धन्यवाद सर. धन्यवाद.
ओके, धन्यवाद.
धन्यवाद मंडळी. तर असे अनुभव आपल्याला इन्स्पायर करतात. तर या अनुभवातून आपण देखील शिकायचं असतं की थोडं का होईना पण आपण प्रयोगशील राहिलं पाहिजे, थोडं थोडं आपण प्रयोग केले पाहिजे, जेणेकरून आपल्याला असे अनुभव आपल्याला सुद्धा येतील. ते हेच मला सांगायचं आहे.
बरोबर.
आणि पुन्हा आपण साहेबांचं आभार मानूया आणि धन्यवाद म्हणूया की त्यांनी खूप छान मुलाखत दिली आपल्याला. आणि इथून पुढे आपण साहेबांना शुभेच्छा देऊया.
ओके, thank you sir, धन्यवाद.
धन्यवाद.